नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं, आज दुपारनंतरचे वातावरण जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस, तर दुपारनंतर मध्यम सरींची शक्यता सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडाच्या बऱ्याच परिसरामध्ये आहे. राजापूरकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे बघितलं तर रत्नागिरीकडे जोर जास्त आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड दुपारनंतर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोयना आणि पाटणकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर असून रात्रीच्या दरम्यान देखील चिपळूण, खेड, प्रतापगड, गोरेगाव या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. दिवेघरकडे मध्यम स्वरूपाचा आणि रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, जिते, लावासा, शिरगाव, आंबेवानी, सुधागड मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. दुपारच्या दरम्यान देखील या भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. तसंच रेवदंडा, नागोठाणा, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. तसेच मुंबईकडे मुंबई, नवी मुंबई, नेरळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नेरळ, उल्हासनगरकडे जोर जास्त आहे. ठाणे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. तर वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर हा जो सर्व परिसर आहे तसेच जव्हार, डहाणू या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पाऊस जोर जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रात्रीच्या दरम्यान देखील मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर या ठिकाणी पाऊस जोर जास्त राहील किनारपट्टीच्या बऱ्याच परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस जोर जास्त बघायला मिळू शकतो विदर्भामध्ये. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूरमध्ये आज दुपारनंतरचे वातावरण जर बघितले तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस असून काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर जास्त आहे नागपूरमध्ये. तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. उमरी, बडेगाव, सावनेर, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी मुसळधार पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर भंडारा, वारती, धर्मपुरी, बार्शी, सोली, कंधारी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूर भंडाराकडे जोर जास्त आहे सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि गोंदियाकडे जर बघितलं तर गोंदियामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी, सायंकाळच्या दरम्यान देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आणि गोंदियामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. जो नागपूर भंडाराकडे पावसाचा जोर आहे तो गोंदियाकडे सरकत आहे रात्रीच्या दरम्यान. तसेच गडचिरोलीकडे बघितलं तर गडचिरोलीमध्ये रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते जास्त भागामध्ये. आणि दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. चंद्रपूर जिल्ह्याकडे जर बघितल्यास दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम सरी जास्त भागामध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतर दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकते. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रुई, जवई, दिग्रस, दारव्हा, लघेड तसंच यवतमाळ, कलम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. यवतमाळपेक्षा जोर जास्त आहे वर्धा जिल्ह्याकडे. वर्धा डिस्ट्रिक्टकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आणि दुपारच्या दरम्यान तर वर्धा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्तच राहील वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये. वर्धा तसेच सेलू, केलझर, तुळजापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणेच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला मध्यम स्वरूपाचा राहील. दुपारनंतर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच कोंडाली, काटोल, नरखेडच्या लगतच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावती जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान देखील जबरदस्त पाऊस जोर वाढत आहे, जोर जास्त राहील. अचलपूर, चिखलदा चिखलदा हिरसाल, धारणी हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. अकोला जिल्ह्यामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि वाशिमकडे जर बघितलं तर वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वाशिममध्ये रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी आहे, मात्र दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपूर, कारंजा, खेरडा, रिठा, रिसोड मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारच्या दरम्यान राहील. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे बुलढाणाकडे आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता. मेहकर, चिखली, मोहरा, देऊळगाव राजा, देऊळगाव राजाकडे जोर थोडा कमी आहे. तसेच या ठिकाणी बघितलं तर बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्व सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो खानदेशात जर बघितलं तर खानदेशात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील आणि जळगाव जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, न्हावी, चोपडा, धरणगाव, एरंडोल, पा पाचोरा, भडगाव या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्याकडे धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा या परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळेमध्ये चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर नंदुरबारमध्ये देखील जोरदार पाऊस. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खनी, नवापूर, विसरवाडीकडे बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी देखील पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. नाशिकमध्ये बघितलं तर खारपाडा, त्र्यंबक, इगतपुरी जोरदार पाऊस. वणी, निफाड, मनमाड, येवला तसेच मालेगाव, सटाणा, देवळा, चांदवड बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सिन्नरकडे देखील पावसाची शक्यता आहे. नागपूर, ओझर, निफाड, माळसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी, मिरगाव बऱ्याच परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकतं आज दुपारनंतर. आणि अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. सायंकाळच्या दरम्यान या काही परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतं. दुपारनंतर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी राहतील, मात्र दुपारच्या दरम्यान या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकणकडे भाग बदलत मध्यम सरींची शक्यता आहे, तर सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे. तसेच सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर थोडा कमीच आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि साताराकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर मेदा, वसुटपोट, सौराट, रशी, शिंगेवाडी या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आणि जोर कमी राहील. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, धाल, देवडी, मोला, द्राखी, देवरा, नांदल, फलटण, बारामती बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकतात. ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि सोलापूरमध्ये इंदापूर, अकलूज, पिलीव, कुर्डुवाडी, परांडा, सोलापूर, पंढरपूर, माहुली, चलगाव, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी. रात्रीच्या दरम्यान बघितलं तर रात्रीच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता सोलापूरमध्ये आहे. सांगलीकडे रात्रीच्या दरम्यान जोर कमी आहे. दुपारच्या दरम्यान बघितलं तर दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, इस्लामपूर सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. परोळा, सांगोळ, गगनबावडा, राधानगरी तसंच कोकरूड, मलकापूर या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी दुपारच्या दरम्यान दुपारनंतर धरण क्षेत्राकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम सरी, पैठण, गंगापूर, वैजापूर मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या बाकी भागाकडे बघितलं दौलताबाद, इलर, गुफाई, देवगाव, हतनूर, फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन दुपारनंतर या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी होत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अंबड, ईश्वरनगर हलक्या सरींची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं, बीड जिल्ह्यामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. बीड, गेवराई, माजलगाव मध्यम स्वरूपाचा, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. अंबेजोगाईकडे देखील जोर थोडा कमी आहे. आणि धाराशिवकडे जर बघितलं, धाराशिवमध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते, तर सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा कमी देखील बघायला मिळू शकतोय. कळंब, मासा, तारखेडबू हलक्या मध्यम सरी, येडशी पेठ, खामगाव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि लातूरकडे जर बघितलं, लातूर जिल्ह्यामध्ये तर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. रात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. हिमायतनगर, उमर हा जो काही परिसर आहे लगतचा अहमदपूर, बर्दापूर हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीकडे परळी, गंगाखेड हलक्या मध्यम सरी. परभणीच्या या भागामध्ये जोर थोडा जास्त राहील. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर कमी आहे. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठुमरी हलक्या मध्यम सरी. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. हिंगोलीकडे देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील. ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. सायंकाळच्या दरम्यान देखील हलक्या मध्यम रिमझिम सरी जास्त भागामध्ये. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, रेणापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती तसंच अकोला या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला देखील बघायला मिळू शकतो. बुलढाण्याच्या देखील काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आज दुपारनंतर आणि सायंकाळच्या वातावरणामध्ये जास्त बघायला मिळू शकते. बाकी भागाकडे किनारपट्टीला देखील बऱ्याच ठिकाणी बा पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ अपलोडसोबत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.